परत एकदा दाखव. कसं केलं, कसं केलं, कसं केलं दाखव.
कालवण करते काय मी तुला दाखवते आता कालवण कसं करतात.
मग ती मस्ती केली होती काल.
मी पण मस्तीच केली होती.
परत.
मोरया मोरया.
फोन कुठे आहे?
माझ्याकडे खूप गर्दी होती आम्ही आलो तेव्हा, आणि आता खूप. आज प्रसादची आणि माझी भांडणं झाली.
भांडण नाही झालं, आर्ग्युमेंट रुसावं त्याला भांडण नाही म्हणत.
रुसवा फुगवी, रुसवा रुसवी फुगवा फुगवी असं झालंय.
अशाच.
हम्म, हम्म, असं वाला दोन महिन्यात पहिला सुरुवात झाली. बाप्पा आले, आपले बाप्पा आले. तिला ना
हा हा.
गाईज आपला बाप्पा आले, आपले बाप्पा.
काय लावायचंय? ए हे घे ना.
हे दे. मोरया
हे देख.
मोरया. थांब ना, ए, ए, मामा आरामात व्यवस्थित हा. फेदर लावले ह्याची मला वाटत असं कसं तोंड झाकायचंय उलट. हा मामा, हा मग मी तेच बोलते, राहून दे, नको टाकू. गणपती बाप्पा.
जा तू पुढे.
चला फायनली बाप्पा घेऊन चाललो घरी. ये. ये.
हा.
तर गाईज आम्ही बाप्पा घेऊन चाललो घरी. बघा आमचे बाप्पा कसे आहेत. आमच्या सॉरी आपले ना
हा, माईन लाईन्स आपल्या चंदनवाडीत.
आपले बाप्पा.
चंदनवाडी.
हा.
हा राईट मारून काढू का की आपण परत मागे घेऊ?
अं, तसं इकडनं गेलं तरी चालेल, काही हरकत नाही.
तर गाईज येताना मी व्लॉग शूट नाही केला.
नाही फक्त हा.
तिकडे नाही हात लावत,
हा, नाही नाही, अरे चुकून येतो आपल्याला.
नाही लागणार, नाही मग चुकून पण नाही लागणार, माहित आहे.
हा,
तर रांगोळी वगैरे काढायची होती आणि म्हणून मी व्लॉग शूट नाही केला. खूप घाई घाई झाली आणि अजून डेकोरेशन बऱ्यापैकी झालंय आणि थोडी लाईट वगैरे लाइटिंग वगैरे करायची ती बाकी आहे.
चिडचिड झाली.
तर आता जाऊन ते करणार आहे. आधी बाप्पाला घेऊन जातो आणि मस्त त्यांना काय बोलत रे विराजमान.
हम्म.
<laughs> खूप भारी वाटते मस्त. कसं वाटतं तुला?
मस्त.
मस्त. आता घरी जातो आणि मग तिकडे पुन्हा आपलं ब्लॉग कंटिन्यू करूया. आली हळूहळू सांग तिला, धावपळ नको करूस.
हा, काय नाही, ते कलर आहे.
चल ये तिथे.
आले तिकडे. हा, चल.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
दिवा लावायचा.
अथर्व ये, अथर्व सपोर्ट दे.
ये ना इकडे,
हा.
या साईडला पकड ना, दोघां दोघांनी पकडावा.
आणि दोघांच्या पायावर पाणी टाकायचं. हे घे, आरती कर आता. बाप्पाची कर, यांना पण टिके लाव दोघांना. बाप्पाला हलकंसं इथे कुंकू टाक. हा, या सगळ्यांची. आधी त्यांची आरती कर आणि मग यांना.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मोरया.
हा, घेऊन ये चल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
सावकाश.
मोरया.
बाहेर बघा ती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
तुला तू तू आती आतून चल तू आधी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
आले बाप्पा आले.
आता कसं वाटतंय?
बरं बरं वाटतंय.
याच्यावरती अगरबत्ती.
बघ आता इथे खाली ठेवलेला फोटो काढून घे तू. आता उजेडात चांगलं, तिथे लाईट्स नव्हते ना, ते सगळं काढून घे. ते खाली काढ, मग तो वरती स्टेजवर जातो.
So hi hello good morning. तर मॉर्निंग झालेली आहे आणि सगळं आवरून झालेलं आहे. आंघोळ वगैरे जाऊन मस्त फ्रेश होऊन गणपती बाप्पाला सजवलेला आहे. आणि आत्ता वाजले आहेत दहा चाळीस. सो आता भटजी येतील, भटजी काका येतील आणि पूजा वगैरे करते. पहिल्यांदाच आम्ही गणपती घरात बसवला आहे आणि खूप म्हणजे ब्लेसिंग फील होते आणि खूप मस्त वाटतंय. तर थोडंसं सामान बाकी होतं तर प्रसाद आणायला गेलाय आणि आतमध्ये जेवणाची वगैरे तयारी चालू आहे. तर बघूया, बघा मी कसा सजवलाय गणपती बाप्पा. आणि नाव साई आली आहे. सो हा असा बाप्पा सजवला आहे. अजून एक लाईट लावली आहे पण त्याला थ्री पिन नाही देते म्हणून थांबलोय. आता प्रसाद घेऊन येतोय. आणि हे असं आहे. आणि हे आहे साई. <laughs> नाव कुठे?
नऊ टेन
अच्छा,
हे चेंज करते,
हा इथं
हे चेंज करते अजून.
कपडे. हम्म. आणि इकडे आमचा जेवणाचा पसारा चालू आहे. आणि मावशी आहे, मस्त मस्त जेवण बनवते. ते चेहऱ्यावर बारा वाजलेले, ते हस घे. <laughs> बारा नाही वाजत कधी यांच्या चेहऱ्यावर, हसतच असतात. आणि आणि हा हा
बाबालू बाबालू
पाया पडायचं टाइम आहे बाबू अजून.
<laughs> आणि इकडे पण सगळं जेवणाचं चालू आहे.
साई
आता स्वीट बनवायचं बाकी आहे, आता यांचं झाल्यानंतर बनवणार आहे. आणि हे बघा, हे नवीन असं मस्त मी सजवलेलं आहे. बेडशीट पण नवीन, कवर पण नवीन आहेत. तर कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा. आणि कसं वाटतंय?
माझा
बढिया. <laughs> आणि प्रसिद्धाची लाईट नाही लावली, रात्री लावणार संध्याकाळी, है ना?
हा आणि
हा, तो ट्यूबलाईट बंद करायचा आहे. तर असं आहे, हा बल्ब इकडे लावला. ऍक्च्युली मध्ये पाहिजे होता पण आता तिकडे स्विच होता मग तिकडेच लावला. आणि स्वामी
आता म्हणजे उठायचं असं दुःख हे होत नव्हतं.
हे सगळं आहे.
आराममध्ये उठत होती, आराममध्ये झालं.
अजून बाप्पाची पूजा व्हायची आहे, त्यामुळे थोडं थांबलोय आम्ही.
पहिला अर्ध वर्ष उठायची, कमरेमुळे मी हे झालं.
भटजी आल्यानंतर मग त्यांना घंटी वगैरे पण घेतली. खूप सुंदर अशी घंटी आहे बघा, मस्त आहे.
एक
आणि आपला बाप्पा कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हे डेकोरेशन ॲक्च्युली मी हे नेटवरती बघितलं होतं, यूट्यूबला पण बघितलं आणि तसं मी केलं ग्लासचं. ह्याच्या आतमध्ये लाईट लावायची होती पण तेवढा वेळ नव्हता. मी हे सगळं दोन तीन दिवसात मध्ये बनवलंय. चार दिवस झाले कलर मारण्यामध्ये वेळ जात होता ग्लासला आणि त्याच्यामुळे मग ते राहिलं, कारण या बॉक्समध्ये इथे पण लाईट लावायची होती पण राहिलं ते.
सो असं डेकोरेशन केलं आहे. ही लाईट मी प्रसादच्या बर्थडेला वापरली होती, वाढदिवसाला, तर मग मी ती इथे लावली.
हा.
इथे पण लाईट लावली आहे, पण थ्री पिनमुळे थोडंसं.
अरे काय, अरे मम्मी गेली काय?
डेकोरेशन कसं वाटलं, बाप्पा कसे वाटले, कमेंटमध्ये नक्की सांगा. आता का बायला पडला पडला तथास्तु.
पड पड.
हा?
त्याच्या पण पड, हा तुझ्याला बसतं ना, पड.
पाय पडू दे, पाय दे, पाय चरण कमल तुझे.
हे बघ. काय ते?
लावू का?
ओम केशवाय नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. ओम नारायणाय नमः स्वाहा.
दोन मिनिटं.
याच्यामध्ये सोडून द्या. गोविंदम कर प्रक्षाल्यम, गोविंदम कर प्रक्षाल्यम, गोविंदम कर प्रक्षाल्यम. हात जोडून. श्रीमन महागणाधिपतये नमो नमः. इष्टदेवताभ्यो नमो नमः. कुलदेवताभ्यो नमो नमः. ग्रामदेवताभ्यो नमो नमः. स्थानदेवताभ्यो नमो नमः. वास्तुदेवताभ्यो नमो नमः. माता पितृचरण कमलाभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. निर्विघ्नमस्तु. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्न.
हा, घे. वाटाणे उतरव जा.
श्रीमंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव. रत्न तुझ परा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा ऋणझुणती नूपुरे चरणी घागरिया.
गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जय देव जय देव.
नाही बोलता आहे. हे बघा आता बघ, कधी बघावं ना किचन मध्येच.
तर गाईड्स, आता अकरा वाजलेले आहेत आणि आरतीची वेळ झाली आहे. सगळे आरतीला जमले आहेत.
आले का आजी?
आणि माझ्या फोनची
तेच मला सिद्धीची पण हे करायचं.
मेमरी होती.
चला, आले सगळे? आले का सगळे?
ब्लोअर खाली मारायला लागेल, दिवा गेला.
हा, मग खाली कर ना, वरती कर, खाली ऑलरेडी वरती कर ब्लोअर. आला का व्हॉट्सअप?
असं करा.
दादाचा आवाज बस.
मला पण सेट कर.
असं नाही, फोल्ड मध्ये पाहिजे मला.
पण आहे ना, आवाज बसला तरी हे.
तर झालंय, पूर्ण कपाळ भरलंय इकडे.
पोला ना फोल्ड.
पैसा पाठी पण आहे.
याच.
मोरया.
आवडे गंगा जळे देवा नाईले, जळे देवा नाईले. भक्तीचे भूषण प्रेमे सुगंधर पहिले. धूप जाळू.
रतन मुकुट शीस चंद्र सुमनी रतन मुकुट शीस चंद्र सुमनी.